नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. KAYDA NEWSमध्ये आपलं सहर्ष स्वागत. परंडा तालुक्यात ईद उत्साहात साजरी. परंडा दिनांक एकतीस प्रतिनिधी. रमजान ईद सोमवार एकतीस मार्च रोजी शहरासह परंडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अकरा ठिकाणी शांततेत उत्साहात साजरी करण्यात आली. शहरात ईदची नमाज मुस्लिम बांधवांनी मोगल मस्जिद, पल्ला मस्जिद तर मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर जफर अली काझी यांच्या नेतृत्वाखाली नमाज अदा केली. रमजान ईदची नमाज अदा करण्याआधी शहर काझी जफर अली यांनी मुस्लिम बांधवांनी रमजान महिनाभर रोजे उपवास केले आणि याचे महत्त्व काय आहे ते सांगितले. नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळाभेटी देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर, तहसीलदार निलेश काकडे, पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब खरात, पोलीस हवालदार पवार, शिंदे, शेख, मुख्याध्यापक अंकुशराव जाधव, नितीन गुंडाळे यांनी मुस्लिम बांधवांना गुलाबाचे फूल देऊन शुभेच्छा दिल्या आणि यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. परंडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत शहरात तीन ठिकाणी तर ग्रामीण भागात जवळा, निजाम, मानकेश्वर, शेकापूर, लोणी, आसू, वाकडी, कुंभेफळ, बावची या अकरा ठिकाणी ईदची नमाज शांततेत पार पडली. KAYDA NEWS प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा KAYDA NEWS channel. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.